काय नाही, ते मोकळं होऊन
सुरुवात आता म्हणजे भाषण डायरेक्टच करू काय
डायरेक्ट डायरेक्ट डायरेक्ट. लाखो करोड लोकांच्या मनावर राज्य करायचं असेल तर भाषण करताच आलं पाहिजे,
लाखो करोडो लोकांच्या मनावर राज्य करायचं असेल तर भाषण बोला, भाषण भाषण हे करता झालं पाहिजे.
करताच आलं पाहिजे.
खऱ्या अर्थानं हा समाज, हा सर्व बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आहे. परंतु मनातलं जे काही आपल्याला समाजासमोर व्यक्त करायचं जर असेल तर भाषण हे आपल्याला करता आलं पाहिजे. खऱ्या अर्थानं सर्व बांधव लोकांना सर्वांना खाली बसल्यानंतर फार बोला बोलतात, बोला भरपूर मनमोकळा बोलतात, परंतु त्यावेळेस व्यासपीठ व्यासपीठावर बोलण्याची संधी जर द्यायचं म्हटलं तर ते छातीत तडकी भरते, नको वाटतं, शब्द फुटत नाही आणि पर्यायानं जे काही मनातलं बोलायचं असतं, समाजासमोर ठेवायचं असतं, ते मनामध्ये राहून जातं. कारण का मनामध्ये मनामध्ये जर सांगायचं असेल तर मी एक दोन चार पाच लोकांना सांगू शकतो, परंतु भाषण बोला, भाषण करायचं येत असेल तर माझं एक भाषण मी हजार लोकांना अगदी पाच मिनिटात माझे विचार मांडू शकतो. आणि समाज मला कशी परिस्थिती द्यायची हे माझ्या माझ्या जे काही मनातून मला जे काही माझ्या मनातलं मांडता आलं आणि समाजाने ते स्वीकारलं आणि खऱ्या अर्थानं जो काही मला मान सन्मान मला मिळत आहे ते माझ्या मनातलं मी आपल्या समोर ठेवण्याचं काम केलं आणि ते मला समाधान आहे. आणि समाधान असताना मी समाजासाठी काहीतरी करतोय आणि भविष्यात करून दाखवणार आहे. यासाठी मी आपल्या समोर भाषण करायला शिका हे मी आपल्याला सांगू इच्छितो की प्रत्येकानं समोर येऊन कुठल्याही कार्यक्रमात स्वइच्छेनं उभं राहून जे काही मनातलं असेल किंवा भाषण बोला, भाषण कसं करायचं हे आपल्या manavart kanse सरांच्या क्लासमध्ये जाऊन त्याच्या चढ उतार कसं करायला पाहिजे, कुठल्या प्रकारचं ट्युनिंग पाहिजे, काय करायला पाहिजे, त्या पद्धतीनं आपण जर केलं तर आपला उद्धार केल्याशिवाय आपण आपल्याला कोणीच रोखू शकत नाही. त्यामुळं माझे एक छोटी आणि कळकळीची विनंती आहे की भाषण करायला शिका आणि आपलं समाजावरती प्रभुत्व कसं ठेवता येईल आणि भविष्यात कसं राहील याचा आपण आपल्या मनाशी पाळायला पाहिजे आणि आपण भाषण करायला शिका. Manavart यांचा खऱ्या अर्थानं आदर्श घेऊन समाजामध्ये चाललं पाहिजे. आणि हे चालत असताना बिनधास्त बोला आणि.